आज भारत आदिवासी संविधान सेनेतर्फे जिल्हाधिकारी महोदय यांना आम्ही एक निवेदन सादर केलेलं आहे. नंदुरबारमध्ये एम्सच्या धर्तीवर वैद्यकीय महाविद्यालय या ठिकाणी अ, बांधलं जात आहे. या मंजूर असलेल्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाला आदिवासी समाजामध्ये ज्यांना आम्ही भगवान म्हणून पूजतो त्या बिरसा मुंडाच्या नावाने अ, त्यांना बिरसा मुंडाचं नाव द्यावं वैद्यकीय महाविद्यालयाला, अशा प्रकारची मागणीचं निवेदन आम्ही जिल्हाधिकारी महोदयांना दिलं आहे. आमची विनंती आहे, भगवान बिरसा मुंडा हे फक्त पंचवीस वर्ष आयु जगले. या पंचवीस वर्षामध्ये त्यांनी मोठा संघर्ष केला, इंग्रजाशी लढले आणि जमीनदाराच्या बाब जमीन जमीनदाराच्या लढा लढा उभा केला आणि अशा बिरसा मुंडाला भारत सरकारने देखील लोकसभेमध्ये चे तेलचित्र रेखाटून त्यांचा योग्य तो मान सन्मान राखलेला आहे. रांची विमानतळाला देखील बिरसा मुंडाचं नाव त्या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. तर आमची विनंती आहे, भारत आदिवासी सेनेतर्फे, भारत आदिवासी संविधान सेनेतर्फे नंदुरबारच्या वैद्यकीय महाविद्यालयाला भगवान बिरसा मुंडाचं नाव देण्यात यावं, अशा प्रकारचं निवेदन आम्ही आज रोजी या ठिकाणी सादर केलेलं आहे. जय हिंद, जय संविधान, जय बिरसा.
जय बिरसा.